नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिवाळीच्या शुभप्रसंगी घराघरामध्ये लक्ष्मीपूजनाचा उत्सव साजरा आणि झेंडूच्या फुलांना कवडी मोलभाव, शेतकऱ्यांनी रस्त्यावर फुले फेकून केला निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परभणी महानगरतर्फे नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रताप देशमुख, माजी नगराध्यक्ष, प्रथम महापौर, महानगर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस परभणी. विकसित परभणी, प्रगत परभणी हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मी आणि सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं येलदरी येथून परभणी शहरासाठी स्वच्छ आणि मुबलक पाणी प्रत्येक घरात पोहोचविण्याचे फलस्वरूप म्हणून घराघरात पाणी पोहोचले आहे. तसेच भूमिगत गटारी योजना मार्गी लावली होती. मात्र आठ वर्षानंतरही शहरातील रस्त्याची दुरवस्था, धूळ, रखडलेला विकास या सगळ्यांचा परभणीकरांना कंटाळा आला आहे. शहराचं हे नकारात्मक चित्र बदलण्यासाठी, विकसित परभणी प्रगत परभणी करण्यासाठी अंधार हटवूया उजेडाच्या वातीनं, अंधार हटवूया उजेडाच्या वातीनं, बदल घडवूया तुमच्या साथीनं. दिवाळीनिमित्त पुन्हा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रताप देशमुख, माजी नगराध्यक्ष, प्रथम महापौर, महानगर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस परभणी. प्रकाशाचा आणि आनंदाचा सण असलेल्या दिवाळी या उत्सवाच्या सणामध्ये आज मंगळवारी लक्ष्मीपूजनाचा सोहळा व्यापारी प्रतिष्ठाने आणि घराघरामध्ये पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या सणाच्या निमित्तानं परभणी जिल्ह्यात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. घराघरामध्ये वैभव, आनंद आणि समृद्धीचं प्रतीक असलेल्या महालक्ष्मी पूजन सायंकाळी असल्यामुळे सकाळपासूनच नागरिकांनी झेंडूची फुले, व्यवहारासाठी लेखाजोखा लिहिण्यासाठी लागणारी वही, पेन तसेच लक्ष्मीच्या आकर्षक मूर्त्यांची खरेदी केली. सायंकाळी शुभमुहूर्तावर पुरुष आणि महिलांनी लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करून धन, धान्य आणि सौख्याची प्रार्थना केली. घराच्या अंगणात रांगोळ्या, तोरण, फुलांची सजावट, सुगंधी दिवे आणि फटाक्यांच्या रोषणाईनं वातावरण उजळून निघालं. अनेक व्यापारी प्रतिष्ठानातही लक्ष्मीपूजनाच्या निमित्तानं विशेष आरती आणि पूजन सोहळे पार पडले. भाविकांनी मंदिरात गर्दी करून देवतांचं दर्शन घेतलं. दिवाळीचा हा शुभ सण कुटुंब, नातेसंबंध आणि संस्कृती यांना अधिक घट्ट करणारा असल्याचं यावेळी पाहावयास मिळालं.
दिवाळीचा पहिला दिवा लागता दारी, सुखाचे किरण येती घरी. पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभियंता शिवाजी शेषराव भरोसे, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, परभणी महानगर.
दिवाळीच्या उत्सवातील महत्त्वाचा सण म्हणजे लक्ष्मीपूजन. या सणाच्या निमित्तानं जिल्हाभरातील शेतकऱ्यांनी मागील काही महिन्यापासून जीवापेक्षा जास्त जपलेल्या झेंडूच्या फुलांना आज विशेष मागणी असते. त्यानुसार या सणाच्या निमित्तानं सोमवारी आणि मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झेंडूच्या फुलांना अक्षरशः कवडीमोल भाव मिळाला. सोमवारी साठ ते सत्तर रुपये किलो असणारी झेंडूची फुले मंगळवारी दहा ते वीस रुपये किलो या भावाने शेतकऱ्यांना विकायला लागली. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी झेंडूची फुले रस्त्यावर फेकून आपला निषेध व्यक्त केला. शासन शेतकऱ्यांकडे लक्ष देत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. परभणी शहरामध्ये ग्रंथराज भागवत कथा ज्ञान सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळा शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या काळामध्ये दुपारी दोन ते सहा या वेळेमध्ये सरदेशपांडे हुरडा पार्टी रेणुका मंगल कार्यालयासमोर पाथरी रोड परभणी येथे आयोजित करण्यात आला आहे. यावेळी कथेचे निरूपण भागवताचार्य बाल चोथवे हे करणार आहेत. या भागवत कथेस शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता शोभायात्रेनं प्रारंभ होणार आहे. सकाळी नऊ ते बारा या वेळेत ज्ञानेश्वरी पारायण आणि रात्री आठ ते दहा या वेळेमध्ये मान्यवरांचं कीर्तन होईल. यात चोवीस ऑक्टोबर रोजी मोहन महाराज रंगे जामकर यांचे तर दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी डॉक्टर विशाल सरदेशपांडे यांचे तर सव्वीस ऑक्टोबर रोजी गोविंद महाराज पोंडे यांचे कीर्तन होईल. सत्तावीस ऑक्टोबर रोजी संभाजी महाराज सानप गंगाखेड यांचे रात्री आठ ते दहा या वेळेत कीर्तन होईल. अठ्ठावीस रोजी लक्ष्मीकांत धानोरकर आणि सहकारी गीत रामायण सादर करणार आहेत. एकोणतीस ऑक्टोबर रोजी हनुमान महाराज रणेर यांचं कीर्तन होईल. तीस ऑक्टोबर रोजी ओंकार भजनी मंडळातर्फे कार्यक्रम होणार असून एकतीस ऑक्टोबर रोजी शंकर महाराज आजेगावकर यांचे सकाळी अकरा वाजता काल्याचं कीर्तन होईल. या कार्यक्रमास नागरिकांनी उपस्थित राहून श्रवणाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक वैशाली सचिन सरदेशपांडे आणि सचिन रेणुका दासराव सरदेशपांडे यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.